नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही ठीक असाल. मी vikram batwal. आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत मित्रांनो साडेपाच आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो, हे जे भक्तनिवास आहे ना, इथं तुम्ही बोर्ड वाचू शकता, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर मंदिराचे भक्तनिवास एकशे आठ, अल्पदरात राहण्याची उत्तम सोय, A C non A C all rooms available. त्या ठिकाणी आपल्या अगदी मेन गेटच्याच समोर जिथे आपण राहतो तिथे भक्तनिवासच्या समोर इथे एक हॉटेल आहे. ते लवकर सकाळी साडेपाच वाजता ओपन होतं. तर इथे तुम्ही चहा नाश्ता वगैरे करू शकता सकाळी सकाळी. आणि त्या ठिकाणी बाहेर बघा, इथे सकाळी सकाळी आपला भाऊ गजरा बिजरा घेऊन असतो. भाऊ कितीला आहे गजरा? वीस रुपयाला एक आहे बघा. तर कोणी इथं आलं तर याच्याकडून गजरा घेऊ शकता तुम्ही. सकाळी सकाळी तो भाऊ येत असतो. तर इथे बघा, इथं पार्किंगसुद्धा आहे या बाजूला राईट साईडला जर माझ्या बघत असाल तिकडं पार्किंग आहे. आणि इथं आंघोळीसाठी गरम पाणी मिळेल. आणि इथं ठिकठिकाणी तुम्हाला आहे ना राहण्याची सोय वगैरे सर्व आहे बघा लाईनीमध्ये. कुलस्वामिनी भक्त निवास, पुन्हा मागं शिवकाल काली असं काहीतरी नाव होतं ते, तिकडं बघाल तर भवानी भक्त निवास भरपूर इथं तुम्हाला लाईनीत भक्त निवास तुम्हाला बघायला मिळेल. आणि बाकीचे हे बघा इथे चहा वगैरे सर्व नाश्ता इथं सकाळी सकाळी इथे दुकानं सकाळी सकाळी उघडलेले असतात, कारण भक्तनिवास हे सकाळी सकाळी या दर्शनासाठी निघत असतात साडेचार पाच वाजता. तर हे छत्रपती एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे, समोर जर बघत असाल तुम्ही दर्शन एक्झिक्युटिव्ह. तर इथं बघा तुम्हाला आहे ना सर्व ठिकाणी आहे ना लाईनी तुम्हाला स्टॉल दिसेल वटी भरण्याचे.
एक एक पन्नास रुपयाला एक. पुढं माग पन्नास रुपये सगळे.
पन्नास रुपयाला आहे का? अच्छा बघा, पन्नास रुपयापासून सुरुवात आहे का ओटीची?
हां, पन्नास रुपये.
तर कितीपर्यंत आहे काय?
दीडशे दोनशे पासून तुम्ही जसं घेसाल तिथपर्यंत असतं.
अच्छा, तर पन्नास रुपयापासून सुरुवात आहे, दीडशे दोनशे तुम्ही घ्याल तसं आहे. तर बघा इथे देखील आहे, इथे लाईनी तुम्हाला आहे ना तुम्हाला स्टॉल दिसेल बघा ओटीचे. इथं ओटी बघा. आणि सकाळी सकाळी बघा काही ब भक्त दर्शन वगैरे पण घेऊन आलेले आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे. आम्ही थोडं लेट झालो सकाळी उठायला, तर काय हरकत नाही.
आणि पुढं बघाल इथं समोरच गणपती गणपतीचं मंदिर आहे. आणि इकडे देखील स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल बघा लाईनीमध्ये. आता हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे भक्तांची.
या चप्पल सोडा येतात भैया.
ओटी घ्यायची का ओटी चाळीसला?
काय ओटी?
साडी चाळीसची असते.
हा मग घ्या ना, मग कुठून ना घ्यायचीच आहे ना, त्याला काय.
साडी कशी साडी चोळीची?
नऊवार सहावार
तर इथं बघा ओटीचं सा
ही जी असते ना,
हा,
ओटीचं सामान तुम्हाला मिळेल. भाऊ कसं आहे ओटीचं सामान वगैरे?
ही साडी जी असते ना, ही चाळीस रुपयाची.
एक मिनिट.
ओटी घेतली का पन्नासची, नव्वद रुपये होते सगळं.
अच्छा.
पण हे हे ओटी साहेब चाळीसला म्हणले तुम्ही.
नाही नाही, पन्नासला साडी म्हणलो होतो आधी, पुन्हा मोहरी चाललीवर चाळीस रुपये साडी द्या म्हणलो.
ही अख्खं कसं कितीला आहे?
ही दीडशे रुपयात ताट आहे, ही चुळी पातळा जायर आहे.
मग हे हे केवढ्याला ओटी आहे?
ही नव्वद रुपयात बसतंय. टिळं डोळं टाक.
कमी करून द्या ना आम्हाला.
आता याच्यात काय राहणार मला सांगा? दहा रुपये तुम्हाला कमी केले.
तर मित्रांनो साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक पीठ आहे आई तुळजाभवानी. तर या ठिकाणी आपण आता आलेलो आहे आणि आता आई इकडे बघा इथे
आता हे दे घेतलं रे.
उठ्याचे आपलं बाळा इथं काढून ठेव,
हा, इथं सोडा आपल्या समोर, इथं समोर सोडा.
इथं इथं काढून ठेवायचं का?
हो.
समोर इकडे काढा,
हां मग ठीक आहे चालेल. तर इथं बघा तुम्ही ओटी वगैरे घेतल्यानंतर इथं तुम्ही चपला वगैरे पण इथं काढू शकता.
म्हणजे टेन्शन लक्षात ठेवा.
इथे बघा लाईनीचं तुम्हाला पूर्ण स्टॉल स्टॉल तुम्हाला मिळाला.
दहा रुपये आहे का सुट्टी?
आता काय घेतलं आईने? काय घेतलं? तेल घेतलेलं आहे.
आहे आहे सुट्टी.
नाही नाही, एकच बात झाली.
एक बस झालं.
तेलाची छोटी बाटली घेतलेली आहे. तर हे दिव्यांग लोकांसाठी ना मोफत वाहन इथे बघा सुविधा केलेली आहे आई तुळजाभवानी संस्थांमार्फत. खूप छान उपक्रम आहे.
मंदिर बघा खूप किती छान दिसतंय, मस्त एकदम बघा. तर हा आहे प्रवेशद्वार, हा प्रवेशद्वार आहे. आणि इथं सूचना दिलेली आहे भाविकांसाठी, भाविकांना इथं बघू शकता तुम्ही, सोबत राहा. त्यांना जाऊ देवले पुढं, त्यांना काय असते नाही. इथं प्रवेशद्वारवरतीच आपला कासवाचं दर्शन झालेलं आहे.
टिफिन बॅग ठेवून आलो.
आणि इथे बघा दगडी पायऱ्या आहे उतरण्यासाठी. तर बघा अशा दगडी पायऱ्या आहे.
इकडे कुठे ही लाईन कुठली?
ही काय माहिती तिकडूनच असेल मला वाटतं. ही लाईन कुठली आहे?
हातपाय धु आणि
अच्छा हे का? हां चला, हात हात पाय तोंड का आम्ही आंग आम्ही आंघोळच करून आलो.
हातपाय धुवायला झाले आम्ही आंघोळ करून आलो.
हां तर बघा मित्रांनो, ही जी लाईन तुम्हाला दिसते उजव्या बाजूला, ही आहे हातपाय तोंड धुण्यासाठी आहे. आणि सरळ तुम्ही जाल तर तिथे दर्शन वगैरे तुम्ही घेऊ शकता डायरेक्ट. तुम्ही कसं ग रूमवर तुम्ही रूमवर वगैरे राहत असाल तर तुम्ही आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन तुम्ही दर्शनासाठी डायरेक्ट येऊ शकता.
आणि काय प्रॉब्लेम असेल किंवा काय अडचण वगैरे झाली असेल तर इथे पोलीस मदत केंद्र देखील आहे, पोलीस मदत केंद्र आहे. आणि इथे श्री सिद्धिविनायक उजवा सोंडेचा गणपती बघा इथे सुरुवातीलाच आपल्याला दिसतोय. तर त्याचं दर्शन घेऊया आपण.
उद्या सोंड्याचा.
तर उजव्या सोंडाचा गणपती बघा इथे. दर आता
पलीकडे पलीकडून काय दर्शन तसं चला असं.
सरदार निंबाळकर प्रवेशद्वारे बघा. आणि तिथून आता आता आपण आतमध्ये जाणार आहे दर्शन घेण्यासाठी. आणि इथं हे जो समोर तुम्हाला दिसतंय हे आहे श्री यज्ञ मंडप आहे, होमशाळा. तर इथे तुम्ही होम वगैरे करू शकता आणि जावळ देखील तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ते आतमध्ये तुम्ही बघाल तर जावळ जावळ काढण्याचे ठिकाण आहे बघा.
माग होते आता मी माग राहील.
आणि हे इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे. आणि इथे पुजारी असतात मंदिराच्या इथे आवारामध्ये, तर तुम्ही पूजा होम हवन वगैरे तुम्ही करू शकता. तर नमस्कार.
नमस्कार.
तर पूजा विधी जर करायची असेल, होम हवन करायचे असेल तर कसं तुम्ही म्हणजे काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
होम हवनचं वेगळं असतं. ते होम हवन म्हणजे ज्याची परडी वगैरे आहे ते जुनी सोडवायची असतात, का सुतकात असेल का असेल ते इथं सोडून दिली जाते.
अच्छा, ओके,
नवीन परडी घेऊन देवीला भेटवली जाते.
अच्छा
पूजा केली तर अभिषेक पूजा असते.
अच्छा,
सकाळी सहा ते दहा अभिषेक पूजा असते.
सहा ते दहा. अच्छा
सकाळी ते बुकिंग केलं तर आठ दिवस आधी आधार कार्ड पाठवून बुकिंग केलं जातं,
अच्छा, मग ऑनलाईन बुकिंग पण करू शकतो.
ऑनलाईन बुकिंग.
ओके,
ते अभिषेक पास केला तर अंदर देवीजवळून गाभाऱ्यात दर्शन होते.
अच्छा
नाही तर ते नसेल तर दहाच्या नंतर साडे अलंकार पूजा चालू असते. साडी वगैरे अलंकार नेसून साडीवर पुन्हा भोगी एक वटी भरली जाते, त्याला म्हणतात भोगी म्हणतात.
अच्छा अच्छा,
त्यात तो एक नारळ येतो, पाच खारका, पाच सुपारी, पाच खारका. देवीची वटी भरून पुन्हा एका ताईची लेडीची वटी, सवासणीची वटी भरून त्यांच्या नावानं पूजा करून गोत्र वगैरे सांगून आरती करून दिली जाते.
हां, अच्छा.
किती वेळ लागतो याला?
तर साधारण किती?
जशी गर्दी येईल तसं ते वाढलं जाते
अच्छा, हां, तर ते वेळेनुसार मर्यादित आहे.
वेळेनुसार, जसे लोक येईल त्यानुसार असेल.
हां, ओके, धन्यवाद महाराज.
मला साडी भेटेल ना?
आणि इकडे बघा सरळ धार्मिक कार्यालय वगैरे.
काय करायचं, पूजा करायची?
ओटी भरायची का?
ते आपण हे केलं असतं तर बाळा
हां,
डायरेक्ट गेलो.
पूजा केली म्हणजे ओटी भरून नारळ प्रसाद मिळते, आरती पूजा होते,
डायरेक्ट पूजा करून सगळं भेटतं ना.
अच्छा, हां चालेल ना,
अर्धा पाऊण तासात दर्शन वगैरे होईल.
किती घेता?
ओटी भरोसा देवी पाचशे अकाउंट रुपये होतात. ओटी भरोसा देवी
हो चालेल ना मग, चालेल ना.
चालेल.
ओटी भरोसा देवी समोर थांबून नाव विचारून पूजा असू द्या.
आम्ही चार माणसं आहेत.
हो.
ओटी भरोसा थांबून दर्शन वगैरे व्यवस्थित करून देतो.
चला चला.
अच्छा ठीक आहे, चालेल.
थांबा, ताट आणतो.
ताट.
पूजा किती एकच करायचं?
हो हो चालेल,
हा एक.
हे एकच आहे
एकत्रच
ताट आणतो, ताट आणतो.
आणि एक आहे.
हा.
चालेल.
दोन हजार.
नंबर घ्या माझा,
न
तर बघा पूजेच्या साहित्य तुम्ही जर बघत असाल तर इथे केळी आहे, श्रीफळ आहे आणि हळद कुंकू वगैरे आणि खजूर.
ओटे वगैरे घेतले.
हा, आणि हे वटीचं सामान आपण घेतलेलं मगाशी बघितलंच असेल. तर आता मग चल पु आता हां तुमचं काय
यांचं नाव नंबर घे.
नंबर घ्या
बोला, नंबर बोला.
मोबाईलवरती घ्या.
थांबा, मग मोबाईल थांबा थांबा थांबा.
नव्याण्णव बावीस
तर हे पुजारी असतात इथे बाहेर आवारामध्ये, तर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता.
मोबाईल हात दोन देतात. नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस एकवीस
नव्याण्णव बावीस एकवीस त्र्याऐंशी सत्त्याण्णव.
त्र्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
तर हा आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, तर यांना तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता आणि तुम्हाला इझिली तुम्हाला दर्शन वगैरे पूजा जे काय असेल तुमचं होम हवन वगैरे ते ते डायरेक्ट
नाव पण विचार.
ये
करू शकता तुम्ही. तर चला.
काय नाव तुमचं?
श्रीकांत नायकोडी, श्रीकांत नायकोडी.
हा,
अच्छा, श्रीकांत नायकोडे म्हणून आहे.
श्रीकांत नायकोडे.
हां
गावाच्या आले मला फोन करा. हॉलच्या बाहेर आले, पायऱ्या चढायला ना, खिडकीपाशी आले फोन करा.
हां,
तिथं का लाईन इथून आहे का?
हां, नाही
डायरेक्ट घेऊन नाही जाती.
नाही थोडी लाईन.
नायकोडी
नायकोडे नायकोडे म्हणून आहे.
नाही नाही, तू डायरेक्ट नाही घेऊन जात. डायरेक्ट लांबून असतं, इथून
आणि इथं दर्शन मंडपाकडे बघा हा जाण्याचा मार्ग आहे.
डायरेक्ट जाऊ शकत नाही ना.
मी आतमध्ये आहे का बरं का?
हां हां
तुम्ही आतमध्ये आहे ना?
हा, हॉलच्या बाहेर आलं, भुयार आलं, भुयारच्या पायऱ्या चढायला मला फोन करा.
हो हो. तर इथे बघा दिलेला आहे महत्त्वाच्या सूचना. तर फोटो काढून पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे थोडक्यामध्ये, तुम्ही बघू शकता. कारण जे मोठे मोठे जे मोठे मोठे जे तीर्थक्षेत्र असतं, काही मंदिरांनी नाही चालत फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढण्यास मनाई असते, तर थोडंसं आपण तिथे गप्पा राहून दर्शन वगैरे घेऊन आपण पुढच्या कार्याला सुरुवात करायची. आणि इथं दानपेटी मोजणी वगैरे आहे सगळं बघा आतमध्ये. आणि इथं मुखदर्शन आहे आतमध्ये, इथे मुखदर्शन मार्ग आहे बघा, धर्मदर्शन आहे त्याच बाजूला. आणि फारशी काय आज लाईन नाही दिसत आहे मित्रांनो. जर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी ना खूप गर्दी असते.
तर तुम्ही शक्यतो आहे ना हे वार सोडून जर तुम्ही दर्शनासाठी जर येत असाल तर अतिउत्तम, कारण गर्दी वगैरे इतकी काही नसते. तर हे थोडेसे वार नाही तर पूर्ण हे भाविकांची गर्दी असते या ठिकाणी. चला
येऊ द्या ना, थांबा ना.
रे असे स्लीपर आहे बघा थोडा दर्शनासाठी. फटाफट आज सकाळी सकाळी दर्शन होतं आहे, कारण फारशी काही गर्दी नाही आहे.
नाही, आता नाही येणार एवढी एकदम. मंगळवार, मंगळवार.
आज जरी केलं तर पाच हजार आले गेले.
आणि इथं लाईन बघू शकता तुम्ही आतमध्ये, ही लाईन बघा.
ते म्हणे इथे इथं आले का फोन करा ना.
हा
भीमशंकर.
तर बघा ही अशी काय अशी काय लाईन आहे बघा. चला चला. तर मित्रांनो रांगेत जर तुम्ही उभे असाल आणि जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर इथे बघा बसण्यासाठीच इथे सर्व ठिकाणी बघा बसण्यासाठी सुविधा केलेली आहे बाजूलाच. तर बघा हातात प परडी आणि गळ्यात जर तुम्ही बघत असाल तर कवड्याची माळ वगैरे बघा या भक्त आलेली आहे.
तर इथं बघा भक्तांसाठी मित्रांनो प्रथमोपचार आणि कूलरची देखील व्यवस्था केलेली आहे बघा. दोन्ही ठिकाणी कूलर आहे. आणि त्या बाजूला बघाल तर प्रथमोपचार केंद्र आहे आणि लेडीज जेंट्स टॉयलेट वगैरे पण आहेत, त्याची देखील व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी भक्तांसाठी. आणि हळूहळू आता गर्दी होत चाललेली आहे बघा. जिथे स्वच्छतेचे आस तिथे श्री देवीजींचा वास. आणि खाली कन्नडमध्ये आहे ना ते, कन्नडमध्ये मला वाटतं हो. तर त्यांनी बघा मराठीत आणि कन्नडमध्ये मॅसेज दिलेला आहे. आणि ते पण ठिकठिकाणी मॅसेज दिलेले बोर्ड आहे. हां
अर्ध्यांना डोलकी वाजवा माझा परसू झोपवा, अर्ध्यांना झांज वाजवा माझा परसू झोपवा. सोन्याची मनगटी माझ्या परसरामाला गाय बाळ रामाला, सोन्याची मनगटी माझ्या परसरामाला गाय बाळ रामाला. अर्ध्यांना डांस वाजवा माझा परसू झोपवा, अर्ध्यांना डुलकी वाजवा माझा बाळू झोपवा.
हम्म.
सोन्याचा गरगुटा माझ्या परसरामाला गाय बाळ रामाला. बस झालं तेवढं.
वा वा वा. इथं बघा मित्रांनो आतमध्ये आहे ना भुयार सारखं आहे आणि अनेक स्तंभ आहे इथं बघा, मोजता येणार नाही एवढे स्तंभ आहे बघा आतमध्ये.
दुर्गे वारी संसारी नाथनाची आंबे गुणा विस्तारी वारी वारी नवग्रहाची वारी हरी वारी वारी. जय जय शासन ही विश्व भारती जय जय गुरु पापा सेना ही काही मा बोले काय सारी वाहत करता पडलो तो वाईट करा सारा जय पावस नवराय. जय जय शासन ही विश्व भारती जय जय सनवतने सनिवास मुका बापू निर्वास अंबे वाचून कोण आशा कोण आला कोण. जय जय शासन ही विश्व भारती जय जय. आणि जरा सर.
तर इथं सर्व आहे ना बघा, जे भक्त येतात ना ठिकठिकाणाहून इथं परडे वगैरे ब भरले जातात. तर बघा ही ताईसुद्धा आता परडे वगैरे यांनी भरलेली आहे. आणि यमाई देवी आहे, श्री यमाई देवी. त्याचबरोबर इकडे बाजूला पण तुम्ही जर बघत असाल तर श्री लक्ष्मी हा हा श्री लक्ष्मी नरसिंह म्हणून आहे. तर इथं देखील बघा परडी परडी भरली जाते. आणि इथं पण बघा श्री मल्हारी मार्तंड मंदिर आहे.
आणि या ठिकाणी जर बघत असाल तर चिंतामणी सुखनावती म्हणजे मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी बघा या ठिकाणी बघत असाल तुम्ही. तर बघा आता हे ताई आहे ना, मग तुम्हाला दाखवलं बघा कसं काय, म्हणजे ते पैसे तिथे ठेवल्यानंतर तुमच्या ज्या काय मनातली इच्छा असेल ती मनातल्या मनात बोलायची आणि त्यानंतर हे जे काय स्टोन आहे ते ऑटोमॅटिक होकार किंवा नकार या दिशेने ते फिरत असतं. ते छत्रपती शिवाजी राजद्वार आहे बघा. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल ना, या इथे बघा उजव्या साईडला परड्या वगैरे भरल्या जातात, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर श्री गणेश विहार म्हणून आहे, इथे बघा लाईनीत हे विहार आहे, श्री गणेश विहार म्हणून आहे बघा. आणि हे जोगवा मागणारे हे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. इथं श्री देवीजींचा गोंधळ पूजा घालण्याचे ठिकाण, तर इथं तुम्ही येऊन गोंधळ वगैरे करू शकता. जे हे स्थान आहे गोंधळ पूजेचं. आणि इकडे आहे बाहेर जाण्याचा मार्ग, तर हा बंद आहे आता सध्या. तर इकडे बघा गुप्त दानपेटी इथं. आणि हा समोर श्री यज्ञ मंडप आहे आणि इथं बसायचं आहे बघा, स्टेडियम सारखं आहे. तर इथं तुम्ही आराम करू शकता थोडा वेळ. तर फायनली आमचं मित्रांनो आई तुळजा भवानीचं दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे. आता आम्ही निघतोय अक्कलकोट या ठिकाणी, स्वामी समर्थांचं जे तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आहे. तर इथून काहीतरी I think अड सदुसष्ट अडुसष्ट किलोमीटर आहे. तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे आणि तिथून मग कोल्हापूरला जर शक्य झालं तर आम्ही जाऊ आणि भवानी आईचं दर्शन घेऊ. तर व्हिडिओवरती कंटिन्यू तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.